रिंग ऑफ फायर दक्षिण अमेरिकेपासून न्यूझीलंड पर्यंत पसरलेलं हे क्षेत्र आहे. जगातील नव्वद टक्के भूकंप या भागात होतात. रिंग ऑफ फायर मध्ये चिली, पेरू, मेक्सिको, कॅनडा, संयुक्त राज्य अमेरिका, रूस, जपान, फिलिपिन्स, इंडोनेशिया, न्यूझीलंड हे देश आहेत. ज्वालामुखी या भागामध्ये खवळलेली असते. कामचटका हे भूकंपाचं केंद्र मानलं जातं. याआधी सुद्धा कामचटकामध्ये अनेक वेळा भूकंपाचे हादरे बसलेले आहेत. आता रशियात झालेल्या भूकंपानंतर बल्गेरियाच्या बाबा वेंगा यांची सुद्धा एक भविष्यवाणी चर्चेत आलेली आहे. दोन हजार पंचवीस ला जपानमध्ये नैसर्गिक आपत्ती येईल अशी भविष्यवाणी बाबा वेंगा यांनी आधीच वर्तवली होती. आता हे सगळं झालं रशिया किंवा आजूबाजूच्या प्रदेशातील सुनामीबद्दल. आता भारताला या सुनामीचा धोका हो असू शकतो का, किंवा भूकंपाचे जे धक्के आहेत त्याचा धोका भारताला निर्माण होऊ शकतो का? तर याचं उत्तर आहे नाही. रिंग ऑफ फायरच्या क्षेत्रामध्ये भारत येत नाही, त्याच्यामुळे या सुनामीच्या लाटांचा धोका भारतापर्यंत पोहोचू शकत नाही. दोन हजार चार ला भारताला सुनामीचा फटका बसला होता. नऊ पॉइंट एक रिश्टर स्केलचा भूकंप तेव्हा हिंदी महासागरातील इंडोनेशियाच्या सुमात्रा बेटावर आला होता. समुद्रात यामुळे महाकाय लाटा उसळल्या होत्या, ज्या तामिळनाडू, आंध्र प्रदेश, केरळ पर्यंत पोहोचल्या होत्या. तर हे काही प्रश्न होते जे या भूकंपानंतर, या सुनामीनंतर उपस्थित झालेले होते आणि